नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग जमा होऊ लागले आहेत. बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात एक कमी दाबाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तसा हा स्थानिक कमी दाब आहे, त्यामुळे हे वातावरण तयार होण्यामध्ये कुठलीही अडचण नाही. आपण या उपग्रही छायाचित्रानुसार जर महाराष्ट्राची स्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग केवळ गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये तयार होऊ लागले आहेत. भंडारा गोंदियामध्ये तयार होण्याची शक्यता आहे. एकूणच पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग पूर्व विदर्भात असतील, परंतु महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती वाढते, त्यामुळे या वातावरणाचा मराठवाडा विदर्भ असा प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आपण अनेक मॉडेलच्या आधारे अंदाज देत असतो आणि मॉडेलमध्ये काही बदलाचाही संभाव्य शक्यता व्यक्त करत असतो. या मॉडेलमध्ये आपण बघतो पूर्व विदर्भात आज पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा या मॉडेलचा म्हणजे GFS मॉडेलचा अंदाज आहे. 7 तारखेला हलकं पावसाळी वातावरण, तर 8 तारखेला या पावसाळी वातावरणात मध्य भारतावर जोर वाढण्याची शक्यता निर्माण होते. मराठवाडा विदर्भाकडे 9 तारखेलाही वातावरण सरकण्याची शक्यता आहे. 10 तारखेलाही स्थानिक वातावरणाचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. विदर्भ मराठवाड्यात त्याचा प्रभाव वाढेल. पावसाळी वातावरण मराठवाड्यामध्ये या मॉडेलनुसार 11 तारखेला जोर करण्याची शक्यता आहे, तेव्हा थोडं उत्तर महाराष्ट्रातही प्रभावाची शक्यता आहे. GFS मॉडेलने मात्र आपण बघतो की थोडं उत्तर महाराष्ट्राच्या पूर्व भागामध्ये म्हणजे जळगाव जिल्ह्यात, त्याचमुळे संपूर्ण विदर्भामध्ये आणि मराठवाड्यात देखील पावसाचे संकेत आपल्याला 12 तारखेला दिले आहेत. 13 तारखेत वातावरणात आणखी प्रभाव वाढेल. उत्तर भारतात एक WD सरकत असून श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाब निर्माण होण्याची शक्यता आहे. या वातावरणाचा महाराष्ट्रावर विरळ परिणाम होण्याची शक्यता 14 तारखेला आहे. थोडं 14 तारखेला महाराष्ट्रावरील पावसाळी वातावरण कमी होतं. 15 तारखेलाही मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता विरळ स्वरूपात आहे. मात्र मराठवाड्यात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वादळी स्वरूपात दाखवली जाते. आपण बघतो की मराठवाडा विदर्भातील काही भागात पावसाचा जोर अधिक असेल.
मात्र हे पावसाळी वातावरण मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र असं थोडंफार राहण्याची शक्यता 16 तारखेला आहे. BCMW मॉडेलच्या या व्हर्जननुसार ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, मध्य प्रदेशकडे विदर्भ मार्गे पावसाळी वातावरण सरकताना दिसतंय. 8 तारखेला या पावसाळी वातावरणाचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. 9 तारखेला हे थोडं विदर्भाकडून मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे. 10 तारखेला विदर्भामध्ये पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. गारपीट देखील 10 तारखेला विदर्भात काही जिल्ह्यात होऊ शकते. या मॉडेलने गारपिटीचा प्रभाव पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये दाखवला आहे. इतरही जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. 12 तारखेला मात्र विदर्भातील पाऊस थोडा उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याकडे सरकण्याची शक्यता आहे, कारण 12 तारखेलाच श्रीलंकेजवळ कमी दाब, तर उत्तर भारतात WD अशी परिस्थिती राहणार आहे. 13 तारखेला या दोन सिस्टममध्ये ट्रपलाईन तयार होईल आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण वाढण्यास मदत होणार आहे. 14 तारखेला या दोन सिस्टममधली ट्रपलाईन अधिक प्रभावी बनेल आणि बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे आणि उत्तर भारतातील WD पूर्व भारताकडे सरकत असल्यामुळे महाराष्ट्रावरील पावसाळी ट्रपलाईन ही सातत्याने राहण्याची शक्यता आहे. या वातावरणात बदल मात्र सातत्याने होतोय. 15 तारखेलाही पावसाळी वातावरण विदर्भात दाखवण्यात येते. 16 तारखेला मात्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. पहिल्यांदा या मॉडेलने 17 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे. 18 तारखेला देखील महाराष्ट्रात, मराठवाडा, विदर्भात जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. 19 तारखेला मात्र हे पुन्हा विदर्भाकडे सरकून याचा जोर कमी होऊ लागेल. विदर्भामध्ये या पावसाचा प्रभाव आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणात याचा प्रभाव फारसा राहण्याची शक्यता नाही. या पावसाचा जोर काही विभागात राहणार आहे. खास करून पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या काही भागात याचा प्रभाव अधिक राहण्याची शक्यता आहे. याचा थोडा प्रभाव लातूर, नांदेडमध्ये राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये याचा प्रभाव पुढील 10 दिवसात राहणार. याचा प्रभाव गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि अमरावतीत जास्त असण्याची शक्यता आहे. अकोला आणि बुलढाण्यात, वाशिम, हिंगोलीतही याचा प्रभाव राहील. अमरावतीतही विशेष प्रभाव राहील, परंतु अकोला, बुलढाणा, जालना या भागात याचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता. एकूणच एकत्रित अंदाज बघितल्यानंतर जळगावच्या पूर्व भागात थोडा पावसाळी वातावरण दिसतंय. सोलापूरच्या पूर्व भागात, लातूरमध्ये काही पावसाळी वातावरण दिसतंय. परंतु एकूणच संपूर्ण कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात या पावसाचा प्रभाव कमी राहण्याची शक्यता आहे. आज मध्य भारतावर पावसाळी वातावरणाला सुरुवात झाली आहे आणि पुढेही हे पावसाळी वातावरण वाढत जाणार आहे. आपण एकूणच जर धावता अंदाज बघितला तर आज विदर्भातून पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग उशिरा रात्री सुरू होतील. त्यामुळे थोडं पावसाळी वातावरण विदर्भात आज रात्री तयार होण्याची शक्यता काही भागात आहे. उद्या देखील थोडं पावसाळी वातावरण नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागात राहील. मात्र उद्यापर्यंत म्हणजे 7-8ला याचा प्रभाव कमी होताना दाखवला आहे. 9 तारखेला आपण बघतो पूर्ण नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, वर्धा भागात पावसाळी वातावरणाला सुरुवात होणार आहे. 9 तारखेला उशिरा यवतमाळ, वर्ध्याच्या आणि चंद्रपूरच्या काही भागात पावसाचा जोर अधिक राहण्याची शक्यता आहे. त्याचवेळेस गोंदिया, भंडारा आणि नागपूरमध्येही पावसाचा जोर 9 तारखेला वाढेल. आपण बघतो 9 तारखेला उशिरा गोंदिया, नागपूर, भंडारा, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या पूर्व विदर्भातील सर्वच जिल्ह्यात पावसाळी वातावरण राहणार आहे. अधूनमधून हे पावसाळी वातावरणाचं क्षेत्र बदलेल, परंतु सर्वच विभागात पाऊस, वादळी परिस्थिती, मेघगर्जना आणि चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या जिल्ह्यात गारपिटीचा संभव अधिक आहे. आपण बघतो अमरावती, यवतमाळ, वर्धा, वाशिम, हिंगोलीमध्येही 10 तारखेला पावसाची शक्यता आहे. संपूर्ण पूर्व विदर्भात हा प्रभाव कायम राहणार आहे. 11 तारखेला मात्र पावसाची परिस्थिती थोडी अकोला, अमरावती, जळगाव, बुलढाणा, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली अशी सरकण्याची शक्यता आहे. अमरावती, यवतमाळ, वर्ध्यामध्ये 11 तारखेला पावसाचा जोर राहील. पूर्व विदर्भात याचा जोर सातत्याने 11 तारखेला आहे. 12 तारखेलाही याचा जोर विदर्भात राहण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती, बुलढाण्यातही याचा प्रभाव राहील. मात्र 13 तारखेपासून याचा प्रभाव थोडा हलकासा कमी होण्याची शक्यता वर्तवली जाते. 13 तारखेला सोलापूर, लातूरच्या भागात पावसाळी वातावरणाचा हलका प्रभाव दाखवला आहे. 13 तारखेपासून पुढे महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण या मॉडेलने कमी दाखवलं आहे. म्हणजे एकूणच आपण जर अंदाजा सारांश घेतला तर पूर्व विदर्भामध्ये किंवा एकूणच सर्व विदर्भामध्ये या पावसाचा प्रभाव आहे. मात्र महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये फार घाबरण्याची परिस्थिती नाही.